लठ्ठपणामुळे त्रस्त असलेल्यांना आनंदाची बातमी आहे. भारतात आता लठ्ठपणा कमी करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या औषध नियामक नियंत्रण संघटनेकडनं त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता लठ्ठपणा कमी करणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. विशेष म्हणजे या इंजेक्शनचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत, त्यामुळे सर्वांनाच हे इंजेक्शन परवडणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की.
2.5 मिलीग्रॅम इंजेक्शनची किंमत ₹3,500 तर 5 मिलीग्रॅमची किंमत 4,375. औषध निर्मिती क्षेत्रातील अमेरिकेची दिग्गज कंपनी एली लिलीनं मंजुरी मिळाल्यानंतर भारतात लगेचच हे औषध बाजारात आणलेलं आहे. लठ्ठपणा, वजन कमी करणं आणि टाईप 2 Diabetes सारख्या रोगांवर या औषधाचा वापर केला जाणार आहे.
हे खरं आहे की वजन काही प्रमाणामध्ये कमी करण्यासाठी काही औषधं आता येऊ घातलेली आहेत. वजन ही एक अतिशय मोठी समस्या आज जागतिक लेवलला त्रास देते.